लाच देणे किंवा घेणे दोन्ही कायद्याने गुन्हा आहे. मात्र काही नालायक लोक सर्व माहीत असून सुद्धा लाच घेत आहे. हा प्रकार bhokardan येथे सर्वाधिक उजेडात येत आहे. आता नागरिक हुशार झाले आहेत. थेट जालना येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधून लाच घेणाऱ्यांना त्यांची अवकात दाखवून देत आहे. तरी अजून लोकांनी पुढे येऊन लाचखोरांना त्यांची जागा दाखवून द्यावी. घरकुलाचा दुसरा हप्ता देण्यासाठी 5,000 रुपयांची लाच स्वीकारताना bhokardan पंचायत समितीचा कंत्राटी कनिष्ठ अभियंत्याला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने रंगेहात पकडले. ही कारवाई दिनांक 28 फेब्रुवारी 2025 शुक्रवार रोजी सकाळी 9 ते 10 वाजेदरम्यान पंचायत समितीच्या कार्यालयात bhokardan येथे एसीबी पथकाने केली. bhokardan तालुक्यातील शेलूद येथील एका लाभार्थ्याला घरकुल मंजूर झालेले होते. बांधकाम करण्यासाठी पहिला हप्ता देण्यात आला होता. मात्र दुसरा हप्ता मिळवण्यासाठी संबंधित लाभार्थी पंचायत समितीचे कंत्राटी ग्रामीण गृहनिर्माण अभियंता प्रदीप रंगनाथ राठोड यांच्याकडे वारंवार विनंती करत होता. यावेळी राठोड याने दुसरा हप्ता पाहिजे असल्यास 20,000 रुपये द्यावे लागतील असे सांगितले. त्यानंतर 5,000 रुपयामध्ये तडजोड झाली. मात्र लाच देण्याची इच्छा नसल्याने लाभार्थ्याने जालना येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे धाव घेत विभागाने लाचेची मागणी केल्याची पडताळणी करून पंचायत समिती कार्यालयात सापळा लावला. आज सकाळी राठोड याने तक्रारदाराकडून 5,000ची लाच स्वीकारताना पथकाने त्याला रंगेहात पकडले. उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. 5,000 रुपयाची लाच घेताना bhokardan पंचायत समितीचा अभियंता लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात अडकलेला आहे. यापूर्वीही bhokardan तालुक्यातील पारध येथे एका तलाठीला लाच घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने रंगेहात पकडलेले आहे. मित्रांनो, जर कोणी आपल्याकडून लाचेची मागणी करत असेल तर याविषयी तात्काळ लाचलुचपत प्रतिबंधक विभाग जालना यांच्याशी संपर्क साधून तक्रार करावी.